Kopargaon शहरातील गुरुद्वारा रोड येथील सचिन वॉच कंपनी या घड्याळाच्या दुकानावर दरोडा टाकून मोठ्या प्रमाणावर महागड्या घड्याळांची चोरी करण्यात आली होती. अठरा एप्रिल रोजी रात्री ही घटना घडली होती. फिर्यादी संजय लालचंद जैन यांनी दुकान बंद करून घरी गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून विविध कंपन्यांची घड्याळे चोरून नेली होती. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरीचा तपास स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे केला आहे. तपासादरम्यान बिहार राज्यातील घोडासहन येथील कुप्रसिद्ध टोळीचा या दुकानफोडीमध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. माहितीच्या आधारे पथकाने पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे सापळा रचून टोळीच्या आठ जणांना ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे सुरेंद्र जयमंगल दास वय चाळीस, याज नियम अन्सारी वय चाळीस, पप्पू बिंदा गोस्वामी वय चौवेचाळीस, राजकुमार चंदन शाह वय वीस, राजकुमार बीरा प्रसाद वय पंचेचाळीस, नईम मुन्ना देवान वय तीस, राहुल कुमार किशोरी प्रसाद वय सव्वीस आणि गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वय पंचवीस अशी आहेत. हे सर्व आरोपी बिहार राज्यातील रहिवासी आहेत. पथकाने या आरोपीच्या अंगझडतीतून टायटन आणि टायमॅक्स कंपनीच्या शंभर महागड्या घड्याळांसह नऊ पॉईंट एक्क्याऐंशी लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, दोन वायफाय राऊंड आणि सात मोबाईल जप्त केले असून एकूण जप्त मुद्देमालाची किंमत दहा पॉईंट बासष्ट लाख रुपये इतकी आहे. तपासादरम्यान या टोळीने छत्रपती संभाजीनगर शहरातील भटकल गेट परिसरातील मोबाईल शॉपमध्येही चोरी केली असल्याचे उघड झाले आहे. त्यांनी तेथून चोरलेले मोबाईल फोन नेपाळमध्ये विकल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात मोबिन देवान आणि मुकेश शाह हे दोन आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांच्या पथकाने केली आहे. यशस्वी कारवाईबद्दल स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे कोपरगावमधील व्यापाऱ्यांमध्ये आता दिलासा निर्माण झाला आहे.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ, एक साधारण शंभर घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकवर केलेली आहे.